नमस्कार, जय हिंद, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्र हो, चंदीगडच्या मेयरच्या, नगराध्यक्षाच्या, महापौरच्या इलेक्शनमध्ये भाजपचा एक पदाधिकारी जो नेता आहे, जो मोदीजींसोबत पोस्टरवर दिसतो आहे, त्याला तिथला मुख्य निवडणुकीतला जो मतमोजणीशी संबंधित कारभार असतो त्याचा इन्चार्ज केलं गेलं आणि त्याने भर पडद्यावर जे विरोधक आहेत त्यांचे जे वोट्स आहेत ते बाद केले आणि त्याला कारण दिलं की याच्यावर शाई लागलेली आहे म्हणून. आणि त्यामुळे मेजॉरिटीमध्ये असून देखील आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचा मेयर न होता भाजपचा मेयर डिक्लेअर केला. ही उघड उघड पडद्यावर केलेली ही जी घटना आहे हेच अनेक ठिकाणी होत आहे. जिथे जिथे बी जे पी अधिकारी बदलते, पालकमंत्री बदलते, जिल्हाधिकारी बदलते, इलेक्शनचे ऑफिसर्स बदलते, तिथे हे सर्रास चालतं आहे आणि भाजप आपल्या फेवरमध्ये रिझल्ट्स असे करून घेत आहे. आणि याच्यासाठीच मो नरेंद्र मोदींना विरोध आहे की हे यंत्रणा हातात आली की हे यंत्रणेचे मालक होतात आणि यंत्रणेला गुलाम बनवतात. विरोधकांना E D C B I लावून इतके बेजार करतात की विरोधक उरत नाहीत आणि स्वतःच्या पक्षामधल्या देखील लोकांना E D, C B I, income tax वेगवेगळ्या कारणांनी त्यांच्या देखील नाड्या आपल्या हातात घेतात आणि स्वतःचा पक्ष देखील पूर्ण त्यांनी गिळंकृत केलेला आहे आणि आता ते लोकशाहीला देखील गिळंकृत करायला निघाले आहेत. चंदीगडचं उदाहरण हे अत्यंत बोलकं आहे. आणि अजूनही जर मोदीचे सम मोदींच्या समर्थकांना वाटत असेल की नाही मोदी है तो सब मुमकिन है आणि मोदीच चांगले आहे, तर विचार करा मित्रांनो की त्यांनी विरोधी पक्षातले जे लोक आहेत, उदाहरणार्थ शिबू सोरेन असतील किंवा तेजस्वी यादव असतील किंवा अखिलेश यादवचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, काँग्रेस पक्षातले वेगवेगळे नेते असतील किंवा साऊथ इंडियातल्या पक्षांमधले नेते, या सगळ्या नेत्यांना गुलाम बनवण्यासाठी म्हणजे यांचा विरोध नको म्हणून पूर्ण लोकशाहीतली जी यंत्रणा विरोधाची आहे ती मोडकळीस काढण्यासाठी E D, C B I, I T यांचा गैरवापर करताहेत, लोकांना तुरुंगात डांबतायत. आम आदमी पार्टीचे तीन प्रमुख नेते की जे सतत मोदींच्या विरोधात त्यांचं पितळ उघडं पाडतात, ह्या नेत नेत्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे कारण ते नमले नाहीत. जे नमले नाहीत ते जेलमध्ये आणि जे नमतात त्यांना भाजपामध्ये, अशा प्रकारचं सूत्र चाललं आहे. म्हणजे हे असंच सुरू राहिलं तर लवकरच आपली लोकशाही व्यवस्था ही चीनसारखी किंवा रशियासारखी विरोधी पक्षविहीन होईल आणि मग मोदी एके मोदी एवढंच फक्त, जसं पुतीनचंच फक्त चालतं रशियामध्ये, बाकी कोणी आवाज उठवला तर त्याची अक्षरशः हत्या होते किंवा त्यांना जेलमध्ये पूर्ण सडवून टाकलं जातं. याच गोष्टी सुरू झालेल्या आहेत. I P S Sanjeev Bhatt गेल्या पाच वर्षापासून जेलमध्ये आहेत. भीमा कोरेगाव एल्गार परिषदेतले लोक कुठलाही पुरावा नसताना गेल्या चार ते पाच वर्षापासून जेलमध्ये आहेत आणि या लोकांना जामीनसुद्धा मिळू दिला जात नाही कोर्टातून. गुजरात कोर्टाचे निर्णय बघा, राहुल गांधीला अशा प्रकारचा निर्णय गुजरातच्या कोर्टाने, हायकोर्टाने दिला की ज्याची खिल्ली उडवली सुप्रीम कोर्टाने की ह्या कसले निर्णय तुम्ही देताय. इतका उघड उघड न्यायाची खिल्ली उडवली जाते आहे, आपल्या न्याय ज्या यंत्रणा आहेत लोकतांत्रिक यांची खिल्ली उडवली जात आहे. आणि हे असंच चालू झालं तर आपलं संविधान हे आत्ताच संविधानाची प्रस्तावना जी आहे प्रिएम्बल ते त्यांना पाहिजे तसं तोडमोड करून प्रेझेंट करायला लागलेले आहेत, देशाचं नावाबद्दल छेडछाड करायला लागलेले आहेत. तर हे आपल्याला जागं व्हावं लागेल. मोदींचे समर्थक, भाजपामधले जे लोक असतील त्यांनी देखील आता जागं व्हावं, नाहीतर तुम्हाला देखील चकार काढायला संधी मिळणार नाही भविष्यामध्ये. लोकशाही वाचवायची वेळ आलेली आहे. नाईन्टीन सेवन्टी फाईव्हमध्ये नसेल अशी इमर्जन्सी सध्या आलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या आणि ॲक्शन घ्या आणि हे थांबवा. हे आपणच थांबवू शकतो. या देशाचे मतदार नागरिक आपणच याविरोधात आवाज उठवू शकतो आणि एकी करून हे जे लोकशाहीला गिळंकृत करणारं जे व्यक्तिमत्व आहे यांना हरवू शकतो. तेव्हा लोकशाही वाचवा, संविधान वाचवा. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.